नवभारत शिक्षण मंडळ शांतिनिकेतन माजी विद्यार्थी परिवार तसेच प्राध्यापक डॉक्टर पी बी पाटील सोशल फोरम यांच्या संयुक्त विद्यमाने देण्यात येणारा कर्मयोगी पुरस्कार यंदा आदर्श सरपंच माननीय भास्करराव पेरे पाटील, पाटोदा, छत्रपती संभाजीनगर यांना जाहीर झाल्याचं प्राचार्य डॉक्टर पी बी पाटील सोशल फोरमचे सचिव श्री बी आर थोरात यांनी येथे आयोजित पत्रकार परिषदेत सांगितलं. दिनांक दहा ते अठरा जानेवारी दरम्यान आदरणीय डॉक्टर पी बी पाटील साहेबांच्या त्र्याण्णव्या जयंतीनिमित्त कलाग्राम महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं. या महोत्सवात मंगळवार दिनांक चौदा जानेवारी रोजी कर्मयोगी पुरस्काराचे वितरण करण्यात येणार आहे. यावर्षी पुरस्काराचे चौदावं वर्ष असून यंदाचा हा पुरस्कार आदर्श सरपंच माननीय भास्करराव पेरे पाटील यांना देण्यात येणार असल्याचं थोरात यांनी जाहीर केलं. एक लाख रुपये रोख, सन्मानचिन्ह आणि मानपत्र असं या पुरस्काराचं स्वरूप आहे. याच दिवशी माजी विद्यार्थी मेळावा व गुणवंत माजी विद्यार्थी सत्कार सोहळाही आयोजित केल्याचं फोरमचे कोषाध्यक्ष व नवभारत शिक्षण मंडळाचे संचालक श्री गौतम पाटील यांनी सांगितलं. यावर्षीचा गुणवंत माजी विद्यार्थी पुरस्कार सांगली जिल्ह्यातील अंजनी गावचे सुपुत्र, राज्याचे माजी गृहमंत्री स्वर्गीय आर आर पाटील यांचे धाकटे बंधू श्री राजाराम रामराव पाटील, सेवानिवृत्त डी वाय एस पी यांना देण्यात येणार असल्याचं गौतम पाटील यांनी सांगितलं. कलाग्राम महोत्सव दोन हजार पंचवीस अंतर्गत कर्मयोगी पुरस्कार दोन हजार पंचवीस व गुणवंत माजी विद्यार्थी पुरस्कारासह विविध उपक्रमांचा लोकोत्सव व भव्य कृषी प्रदर्शन आयोजित करण्यात आल्याचंही गौतम पाटील यांनी नमूद केलं. यंदा कलाग्राम लोकोत्सवामध्ये भव्य कला प्रदर्शन, लेझिम स्पर्धा, रांगोळी स्पर्धा व प्रदर्शन, एकतारी भजनी मंडळ स्पर्धा, लोकगीत स्पर्धा, पुरुष व महिला गटासाठी लावणी स्पर्धा, लोकनृत्य ग्रुप डान्स स्पर्धा आयोजित केल्या असून या सर्व स्पर्धा खुल्या गटात होणार असल्याचं त्यांनी सांगितलं. तसेच दिनांक दहा ते चौदा जानेवारी दरम्यान होणाऱ्या कृषी प्रदर्शनात द्राक्ष, स्ट्रॉबेरी आदी फळांची खुली विक्री, धान्य महोत्सव, शेतीपूरक उद्योगांसाठी आवश्यक अवजारे, शेती, शेतीपूरक उद्योग, स्वयंपाकघर ते थेट शीतगृह आदींसाठी आवश्यक सौर ऊर्जा प्रकल्प निर्मिती कंपन्या आदी गोष्टी समाविष्ट असून ज्येष्ठ नागरिकांसह प्रदर्शनास भेट देणाऱ्यांसाठी वाहन व्यवस्था उपलब्ध करून देण्यात आल्याचंही यावेळी सांगण्यात आलं. दिनांक दहा ते सतरा जानेवारी दरम्यान होणाऱ्या कृषी प्रदर्शन, विविध सांस्कृतिक उपक्रम व पुरस्कार सोहळ्यास अधिकाधिक नागरिकांनी भेट देऊन लाभ घ्यावा असं आवाहन फोरमचे सचिव बी आर थोरात आणि कोषाध्यक्ष गौतम पाटील यांनी केलं. यावेळी संस्थेचे उपसंचालक डी एस माने उपस्थित होते. पत्रकार राजेंद्र शिंदे, G news Marathi.
Navbharat शिक्षण मंडळ शांतिनिकेतन सांगली अ, या संस्थेच्या वतीनं प्राचार्य डॉक्टर पी बी पाटील साहेब सोशल फोरम यांच्या वतीनं साहेबांच्या पी बी पाटील साहेबांच्या जयंतीनिमित्त चौदा जानेवारी ही साहेबांची जयंतीनिमित्त आम्ही विविध उपक्रम साजरे करत असतो. त्या अनुषंगानं हा कलाग्राम हा मोठा उत्सव संस्थेचे संचालक आदरणीय गौतमभाऊ पाटील आणि संस्था प्राचार्य डॉक्टर पी बी पाटील सोशल फोरमचे सचिव आदरणीय बी आर थोरात सर यांच्या मार्गदर्शनाखाली दिनांक दहा जानेवारी ते अठरा जा सतरा जानेवारीपर्यंत भव्य असं कलाग्राम महोत्सवाचं आयोजन केलेलं आहे. दहा ते चौदा जानेवारीपर्यंत भव्य असं कृषी प्रदर्शन संस्थेमार्फत आयोजन करण्यात आलेलं आहे. बारा जानेवारीला लेझिम स्पर्धा होणार आहेत. बारा जानेवारी ते सोळा जानेवारी भव्य असं रांगोळी स्पर्धेचं या ठिकाणी आयोजन करण्यात आलेलं आहे. चौदा जानेवारीला माजी विद्यार्थी मेळावा आणि कर्मयोगी पुरस्कार जो प्राचार्य डॉक्टर पी बी पाटील सोशल फोरमच्या वतीनं दिला जाणारा असा मानाचा हा कर्मयोगी पुरस्काराचं वितरण त्या दिवशी होणार आहे. त्यानंतर पंधरा जानेवारीला एक तारी भजनी मंडळ स्पर्धा, गुरुवार सोळा जानेवारीला लोकगीत स्पर्धा आणि सतरा जानेवारीला भव्य लावणी व ग्रुप डान्स स्पर्धा या ठिकाणी संपन्न होणार आहेत. या सर्व कार्यक्रमाला आपण कलाग्राम हे नाव देण्यात आलेलं आहे. आणि यावर्षीचा प्राचार्य डॉक्टर पी बी पाटील साहेब सोशल फोरमच्या वतीने दिला जाणारा हा कर्मयोगी पुरस्कार औरंगाबाद छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील पाटोदा गावचे आदर्श गाव सरपंच भास्करराव पेरे पाटील साहेबांना रोख रक्कम एक लाख रुपये आणि मानचिन्ह आणि सन्मानपत्र मानपत्र देऊन त्यांना गौरवण्यात येणार आहे. त्याचबरोबर पी बी पाटील साहेबांच्या काळात जे माजी विद्यार्थी या शांतिनिकेतनमधून बाहेर पडले त्यातीलच माजी उपमुख्यमंत्री असतील आर आर आबा, त्याचबरोबर doctor Mohan Patil sir, Avinash Patil sir, Uttam Kamble sir हे जे माजी विद्यार्थी आहेत त्या माजी विद्यार्थ्यांनी खरोखर शांतिनिकेतनमुळं आम्ही घडलो आणि त्या निमित्तानं त्या दिवशी चौदा जानेवारीला साहेबांच्या जयंतीनिमित्त सर्व माजी विद्यार्थी एकत्र येतात आणि त्या एकत्र आल्यानंतर जे खरोखर माजी विद्यार्थी आज महाराष्ट्रात उल्लेखनीय कामगिरी करतात त्यांना माजी विद्यार्थ्यांच्या रूपानं आदर्श माजी विद्यार्थी पुरस्कार दिला जातो. आणि या वर्षीचा आदर्श माजी विद्यार्थी पुरस्कार महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री गृहमंत्री यांचे धाकटे बंधू राजाराम रामराव पाटील जे सेवानिवृत्त डी वाय एस पी आहेत, ज्यांना राष्ट्रीय पद पदक पुरस्कार मिळालेला आहे, त्यांना यावर्षीचा माजी विद्यार्थी पुरस्कारानं आपण गौरवण्यात येणार आहे. आणि प्राचार्य डॉक्टर पी बी पाटील सोशल फोरमच्या वतीने दरवर्षी या गौतमभाऊ या ठिकाणी शांतिनिकेतनमध्ये विविध उपक्रम राबवत असतात. त्याचंच औचित्य साधून दहा जानेवारी ते सतरा जानेवारीमध्ये जे विविध उपक्रम या ठिकाणी होत आहेत ते कलाग्रामचा उत्सव पाहण्यासाठी सर्व नागरिकांनी प्रतिसाद द्यावा असे आवाहन या निमित्तानं आपणास मी करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.